मळगाव येथे सायंकाळी सुमारे पाच वाजता मळगाव व परिसरातील अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. या अनपेक्षित वादळामुळे शेतकरी वर्गाची आणि विवाह सोहळ्याची मोठी तारंबळ उडाली. तोंडावर आलेला कांदा व इतर शेतमाल वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी घाईघाईने पोळांवर झाकणं टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र वादळ इतकं जोरदार होतं की कांद्याच्या पोळांवरील कागद उडून गेला आणि माल उघड्यावर आला. आधीच कांद्याला अपेक्षित भाव मिळत नसल्यामुळे चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांवर निसर्गाचा हा आणखी एक फटका बसलाय. दरम्यान गावात सुरू असलेल्या विवाह सोहळ्यातही गोंधळ उडाला. नवरदेव व नवरी मंडपात जेवण करत असतानाच वाऱ्याच्या झोतात माती ताटात उडाल्याने त्यांना जेवण अर्धवट सोडावं लागलं. वऱ्हाडी मंडळींची धावपळ झाली, तर केटरिंग आणि मंडप व्यवस्थापन करणाऱ्यांचीही तारंबळ उडाली. या अचानक आलेल्या वादळाने शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या अडचणीत टाकले आहे. प्रतिनिधी संदीप सोळंके, न्यूज इन्चार्ज, मालेगाव ग्रामीण, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.
किती वेळ चालतील काय आता? खंबे कुंबे शंभर टक्के काढून घ्या तुम्ही. नाही ते काय प्या.
तुला काढले का आले का? डिसेंबर काढा, तू गोष्टीचं काढा ना.
आंब्याच्या झाडाखाली बेकार कैऱ्या पडतील.
कैऱ्या कागद उडून गेले असेल आता चाळीवरचे, कांद्याच्या पोळीवर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.